नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोयाबीन बाजारभाव 2024मध्ये वाढणार का? सोयाबीन बाजारभाव मागील वर्षामध्ये 40% पडले, तर पुढचे काय भविष्य असेल? अमेरिकेत यंदा उत्पादन वाढीचा अंदाज देखील वर्तवला जात आहे, यामुळे दरावर काय परिणाम होऊ शकतो? तर सोयाबीन बाजारभाव 6 ते 7 हजारपर्यंत जाण्याची शक्यता आहे की नाही, सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गेल्या वर्षभरात सोयाबीनचा भाव तब्बल 40% कमी झाला आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन भाव 4 वर्षातील सर्वात कमी आहे. अमेरिकेचे सोयाबीन पुढच्या महिन्यामध्ये बाजारात येईल, तर भारताचे ऑक्टोबर महिन्यामध्ये. अमेरिकेचा नवा माल बाजारात येण्याच्या तोंडावर सोयाबीनचे भाव 4 वर्षातील नीचांकी पातळीवर जाण्याला महत्त्वाची 3 कारणे आहेत. सोयाबीनचा बाजार 4 वर्षातील नीचांकी पातळीवर येण्याला 3 कारणे आहेत. त्यात पहिलं कारण असं आहे, अमेरिकेतील उत्पादन वाढीचा अंदाज. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अमेरिकेतील सोयाबीन पुढच्या महिन्यात बाजारात येईल. यंदा अमेरिकेतील सोयाबीन उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. शेतकरी मागील हंगामातील सोयाबीन विक्री करत आहे, त्यामुळे बाजारात उत्पादन वाढीचे सेंटिमेंट तयार झाले असून बाजारातील विक्री वाढली आणि शेतकरी सोयाबीन विकत असल्याने दरावर दबाव आला आहे. सोयाबीन ऑगस्ट 2020च्या पातळीवर पोहोचले आहे. सी बॉटवर सोयाबीनचे वायदे काल $9.93 प्रतिबुशेलच्या नीचांकी पातळीवर पोहोचले होते. आज त्यात पुन्हा काहीशी सुधारणा होऊन वायदे $10च्या पातळीवर सध्या पोहोचले आहे. तर दुसरं कारण म्हणजेच कमी झालेली मागणी. अमेरिकेतील उत्पादन वाढीच्या अंदाजानंतर सोयाबीनची विक्री वाढली होती, पण दुसरीकडे मागणी कमी झाली. बाजारातील विक्री वाढल्याचा हा दबाव दरावर आला. तिसरं कारण म्हणजे बाजारात तयार झालेले सेंटिमेंट. उत्पादन वाढीच्या अंदाजामुळे बाजारात मंदीचे सेंटिमेंट तयार झाले. सोयाबीन बाजारातील मंदी वाढत जाईल या सेंटिमेंटचा परिणाम बाजारावर वाढत गेला. सध्या उत्पादन वाढीचा अंदाज असल्याने बाजारावर दबाव आहे, पण ऑगस्ट महिना अमेरिकेच्या सोयाबीन पिकासाठी खूप महत्त्वाचा असतो. अमेरिकेत सध्या सोयाबीन पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत आहे. मागील आठवड्यातही काही भागात जोरदार पाऊस आणि गारपीट झाली, त्याचा परिणाम पिकावर होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्याचाच काहीसा आधार बाजाराला मिळतोय. तसेच पुढील काही दिवस अमेरिकेच्या बहुतांश भागात कोरडे आणि उष्ण हवामान राहण्याचा अंदाज आहे. सप्टेंबरमध्ये हवामान कसे राहील त्याचा फार मोठा परिणाम अमेरिकेच्या पिकावर होणार आहे. त्यामुळे या 2 ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यामध्ये हवामान कसे राहील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. सोमवारी USD August महिन्याचा अहवाल येणार आहे, याकडे बाजाराचे लक्ष आहे आणि या अहवालात अमेरिकेच्या उत्पन्नाच्या अंदाजात जरासा बदल केला तरी बाजारावर मोठा परिणाम होऊ शकतो, असे देखील सांगितले जात आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदीचा देशातील बाजारावर परिणाम होत आहे. नव्या हंगामातील उत्पादन किती राहील हे पुढच्या 2 महिन्यातील पाऊसमान आणि काढणीच्या काळात वातावरण कसे राहते यावर अवलंबून असेल. सध्या वाढलेली लागवड आणि अनेक भागात पुरेसा पाऊस यामुळे उत्पादन वाढीचे अंदाज आहे. सध्या उत्पादन वाढीचे अंदाज असले तरी प्रत्यक्ष काढणीच्या काळात किती उत्पादन होईल यावर बाजाराची दिशा ठरेल. मात्र सध्या तरी वातावरण मंदीच्या बाजूने दिसत आहे. तर यात अजून काही बदल झाला तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवले जाईल. तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील.